इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र EVM machine ठेवलेल्या रामवाडी गोडाऊन सोलापूर येथील स्ट्राँग रूम आणि मतमोजणी केंद्राच्या परिसरात मोबाईल जॅमर बसविणे तसेच मतमोजणी पूर्ण होईपर्यंत मोबाईल टॉवर बंद ठेवण्यात यावे, सोलापूर शहर काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांची मागणी. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र EVM machine ठेवलेल्या रामवाडी गोडाऊन सोलापूर येथील स्ट्राँग रूम आणि मतमोजणी केंद्राच्या परिसरात मोबाईल जॅमर बसविणे तसेच मतमोजणी पूर्ण होईपर्यंत मोबाईल टॉवर बंद ठेवण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या शिष्टमंडळाने माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सोलापूर यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, नगरसेवक प्रवीण निकाळजे, विनोद भोसले, माननीय परिवहन समिती सदस्य तिरुपती परकीपंडला, सुभाष वाघमारे, नासीर बंगाली आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना चेतनभाऊ नरोटे म्हणाले की, 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस महाविकास इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आमदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांनी निवडणूक लढवली होती. दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान झाले असून दिनांक 4 जून 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. मतदानासाठी वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राशी मोबाईल टॉवर किंवा वायफाय इत्यादीच्या माध्यमातून छेडछाड, हॅकिंग करून मते परिवर्तित करण्याची भीती नागरिकांच्या मनात असून निवडणूक प्रक्रियेत निष्पक्षता राहावी यासाठी निवडणूक आयोगाने सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून रामवाडी गोडाऊन सोलापूर येथील निवडणुकीत वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ठेवलेल्या स्ट्राँग रूम व मतमोजणी केंद्राभोवती जॅमर बसवावा, तसेच मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत परिसरातील मोबाईल टॉवरही बंद ठेवावे, अशा मागणीचे निवेदन देऊन ताबडतोब सुरक्षेची उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
आज माननीय कलेक्टर साहेबाला आम्ही एक निवेदन दिलं. मतमोजणी दिवशी त्या ठिकाणी जॅमर बसावं अशी पक्षाकडनं आमच्या मागणी होती. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना निवेदन दिलं. ते वरिष्ठाकडे निवेदन पाठवतो म्हणल्यात. त्यांचं एक मत आहे की तुम्ही वरिष्ठ लेवलला देखील निवडणूक आयोगाकडे ह्याची मागणी करा, माझ्या अप्तरतली बाब नाही असं त्यांचं मत आहे. त्यामुळे आता उद्या निवडणूक आयोगाकडे आम्ही एक पत्र पाठवणार आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते, की अनेक लोक आता सांगतात की मतदान आम्ही तुम्हाला केलं आहे, पण आता मशीनकडे लक्ष द्यावं. आणि आता ग्रामीण भागातनं इतर ठिकाणी शहरातनं सगळ्यांना ताईंना आम्हाला सगळ्याला फोन आले, आमचं काम आम्ही केलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पहारा द्यावा, त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त व्हावा, मशीनमध्ये छेडछाड होईल, हे अनेक लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका आल्यामुळं आम्ही सगळ्यांचे मतं ऐकले आणि आज कलेक्टरला ते निवेदन दिलं आहे. आणि कलेक्टर देखील वर ते निवेदन आमचं पाठवतो निवडणूक आयोगाकडे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. उद्या आम्ही देखील वैयक्तिक निवडणूक आयोगाकडे केंद्रीय आम्ही मागणी करणार आहे, अशी काँग्रेस पक्षातूनही मागणी राहणार आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.